कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही जयंतींच्या दिवसांना महाराष्ट्रात मोलाचे स्थान आहे. म्हणूनच या दिवसांचे गांभीर्य राखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या दिवशी ड्रायडे घोषित करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी केली आहे. ज्याप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन व इतर निवडणूक कालावधीमध्ये ड्रायडे असतो, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाने तात्काळ ड्रायडे घोषित करावा याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, खासदार, आमदार यांना पत्र देऊन सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी मागणी केली आहे. अन्यथा मंत्रालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोसमोर उपोषणास बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र शासनाकडे माननीय मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्याकडे मी महत्वाची मागणी करत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी दोन ऑक्टोबर जयंती निमित्त हे जे काय दारूचे व्यवसाय आहेत, दुकानं खुली असतात, ती बंद असतात. इतरही महत्वाच्या दिवशी दारूची दुकानं बंद असतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्यांनी महाराष्ट्र घडवलं, ज्यांनी अन्यायाविरुद्ध आयुष्य संपवलं, संभाजी राजांनी आयुष्य संपवलं, मात्र लाज वाटायला पाहिजे यांच्या जयंतीनिमित्त ही दारूची दुकानाचे परवाने, ही दारूची दुकानं उघडी असतात. यासारखा महाराष्ट्राला काही वाचणारा दिवस नाही. महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्यांना कळलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या सर्व मंत्र्यांना, आमदारांनी एक निश्चय करावा की आजच्या जयंतीनिमित्त जी दुकानं खुली असतात, दारूची दुकानं खुली असतात, ही बंद केली पाहिजेत. त्याचबरोबर ज्यांनी संविधान लिहिलं, घटना लिहिली, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी सुद्धा दारू दुकानं बंद नसतात. ही खेदाची गोष्ट आहे. मी आजच सांगतो आपल्याला, महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सर्व आमदार असतील, यांना आज विनंती करतो, मला निवेदन मी देणारच आहे, परंतु माझी मागणी आहे की या जयंतीनिमित्त, महाराजांच्या जयंतीनिमित्त, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ही दारूची दुकानं खुली आहेत, ही बंद असली पाहिजेत. इतर दिवशी असतात तशी बंद असली पाहिजेत. ही महाराष्ट्राची शान आहे. आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्ही दारूची दुकानं उघडी ठेवता, लाज वाटायला पाहिजे. म्हणून मी प्रामुख्याने मागणी करतोय की या दिवशी सुद्धा ही दारूची दुकानं बंद असली पाहिजेत. ही सामाजिक कार्यकर्ता हरीश बेकावडे मागणी करतो, नाहीतर याच्या बाबतीत पुढील पाऊल उचललं जाईल.